छोटीशी आशा ट्रस्ट मार्फत लाईट ऑफ लाईफच्या गरीब व गरजू विद्यार्थ्यांना विविध साहित्यांचा वाटप. माणगाव येथील सरलादेवी मंगल कार्यालय येथे नुकताच छोटीशी आशा ट्रस्ट मार्फत लाईट ऑफ लाईफच्या ट्रस्टच्या माणगाव तालुक्यातील विविध गावांतील विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचे सिलाई machine, cycle, guitar, tabla, keyboard, dholki, makeup kit, smart watch, study table, cricket kit वाटप करण्यात आलं. यावेळी छोटीशी आशा ट्रस्टचे सीमाराम madam, Unmesh Patil, Dharendra Singh, life of life ट्रस्टकडून assistant manager Shruti Malgunkar, वरिष्ठ आनंदो अधिकारी स्वप्नील, सेजल शहा, माणगाव ऑफिस येथील सर्व अधिकारी वर्ग, मीनाक्षी उभारे, प्रसाद विचारे आणि सर्व सेंटर कार्यालयी कर्मचारी आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते. तसेच या संपूर्ण कार्यक्रमाचं पालक प्रतिनिधित्व म्हणून पांडुरंग भागुराम मोरे यांनी सांभाळलंय. छोटीशी आशा ट्रस्टच्या कार्यक्रमात लाईफ ऑफ लाईफ यांच्या माध्यमातून सकाळी 11 वाजता दीपप्रज्वलन करून सुरू करण्यात आला असून यावेळी छोटीशी आशाचे पदाधिकारी तसेच खरवली विभाग, साई विभाग, इंदापूर विभागातील विद्यार्थी वर्ग व त्यांचे पालक वर्गांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. यावेळी उपस्थितांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात शिक्षण घ्या, आजच्या युगात शिक्षणापेक्षा कोणत्याही गोष्टीला महत्त्व नाही, शिक्षण ही काळाची गरज आहे. छोटीशी आशा यांचा कार्यक्रम लाईट ऑफ लाईफ यांच्या माध्यमातून अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. तसेच हा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो आणि यावेळी गरीब व गरजू विद्यार्थ्यांना विशेष साहित्याचं वाटप केलं गेलं.
मनातली वस्तू जी आहे ती आता विद्यार्थ्यांना प्राप्त होणार आहे. आणि थोडीशी उत्कंठा ताणल्याशिवाय तिची रुची लागणार नाही. पण कार्यक्रम 2 मिनिटं लांबला तरी चालेल, त्याची गोडी ही विद्यार्थ्यांना लागेल. आणि इथे आल्या आल्या जर का वितरण केलं असतं तर ते सहज सोपं मुलांना वाटलं असतं. आणि म्हणून थोडा वेळ उत्सुकता ताणली तरी आपल्या मनातली गोष्ट आपल्याला मिळते, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. लाईट ऑफ लाईफ ही संस्था माझ्या शाळेत अनेक वर्ष काम करते. एक शैक्षणिक बाब म्हणून विद्यार्थ्यांच्या पायाभूत संकल्पना ज्या आहेत त्या स्पष्ट करण्यासाठी चांगली मदत करते. आणि मी देखील या लोकांनी काय घ्यावं, कोणत्या मराठी, इंग्रजी, गणित या विषयातल्या पायाभूत संकल्पना घ्याव्यात यासाठी जे संबंधित शिक्षक माझ्याकडे वारंवार येतात, त्यानुसार काय महिन्याभरातल्या मीटिंगमध्ये आम्हाला आढळली त्रुटी आमच्या शिक्षकांकडून, ती हे शिक्षक भरून काढतात.